मग त्याच्या संदर्भामध्ये दत्त महात्म्य आहे. दत्त महात्म्याचं जर पारायण केलं तुम्ही तर तेवढंच फळ तुम्हाला तितकं मिळतं. दत्त महात्म्य इतकं सुंदर लिखाण टेंबे स्वामी महाराजांचं आहे आणि ते तुम्ही करू शकता. दत्त महात्मा गुरुचरित्रसारखं सगळ्या काही गोष्टींचं त्याच्यामध्ये सगळी उकल आहे त्या बाबतीमध्ये. गुरुदेव चरित्र तुम्ही एकदा वाचा आवर्जून की टेंबे स्वामी महाराजांनी आपल्या प्रत्येक चातुर्मासात त्यांचं लहानपण, बालपण त्यांचं जे झालेलं आहे, किती किती त्रास त्या व्यक्तींनी भोगला असेल. माझे सूक्ष्मरूप गुरूंनी जे भोगलं असेल, माझ्या डोळ्यातनं कधी कधी अश्रू येतात की महाराजांनी एवढ्या लोकांची सेवा केली पण त्यांना सुद्धा पाणी प्यायला व्याधी त्यांच्यावरती इतक्या जडून गेल्या, त्यांना साधं पाणीसुद्धा पिता येत नव्हतं. भारतभर त्यांनी भ्रमण केलं, पायीच फिरलेत, अनवाणी पायाने फिरलेत, त्यांनी कधीही पादुका घातल्या नाहीत साधं. आणि विचार करा, माणगावरून निघालेली व्यक्ती कुठपर्यंत पोहोचली. जवळपास प्रत्येक चातुर्मासात प्रत्येक ठिकाणी त्यांनी जे काही केलेलं आहे त्यांचं त्या चातुर्मासाबद्दल गुरुदेव चरित्र म्हणून आहे पुस्तक, ते तुम्ही खरंच वाचा. त्याच्यातनं प्रत्येक चातुर्मासाबद्दल तुम्हाला त्या गोष्टींची कल्पना येईल.